नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या यूट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं स्वागत आहे. सकाळची वेळ झालेली आहे बघा, नाश्ता पण झालेला आहे आणि निम्मा स्वयंपाक पण झालेला आहे. म्हणजे पातळ भाजी बनवली, भाकरी बनवल्या. तर पण आता का नाही रानात जायचं आणि रानात ना थोडी तरी सुकी भाजी पाहिजे म्हणून का नाही काहीतरी करू. मग आता बघा रानात आलेली ही बघा आम्ही हे का नाही ही 3 बेड वांगी लावलेली इथं घरी खाण्यासाठी, एकदम मस्त अशी का नाही कसं गोंडस वांगी आलेली इथं. आणि त्याच्यामध्ये का नाही अगोदर मी मेथीची भाजी टाकलेली होती, तर आता ती थोडी घरी खायापुरती ठेवलेली, बाकीची विकून टाकली. आणि आता परत त्याच जागेवरती म्हणजे का नाही वांग्यामध्ये का नाही मी परत दुसरी एक भाजी टाकलेली, मेथीचीच टाकलेली, ती दोन दोन पानावरती आलेली. तर आता रानात जायचंय, आता भिजवानाचं म्हणजे ज्वारी बिरी पेरलेले इथं, गहू पेरलेला आहे, त्याची भिजवानं चालू इथं. पुढं काय माणसं गेलेली भिजवायला. आता का नाही आपण तोंडी लावण्यासाठी म्हणजे सुकी भाजी करण्यासाठी का नाही मी मेथीची भाजी करणार आहे, त्यासाठी आपण मेथीची भाजी उपटून घेऊया. आता हे वांग्यामध्ये का नाही मी अगोदर सुद्धा भाजी टाकली होती. आता एका बेडवरती हा का अशी कोथिंबीर टाकलेली, ही सुद्धा चांगली मोठी मोठी अशी झालेली खायला. एक भाजी उपटली मी तरी पण दुसरी भाजी सुद्धा अशी दोन्ही बेडच्या मध्ये मुंगळा टाकलेली. आणि आता आपल्याला भाजी बनवण्यासाठी मी थोडीशी जी राखून ठेवलेली आहे ना ती आता भाजी आपण उपटून घ्यायची. अशी भाजी म्हणजे एक अर्धा अर्धा पण नाही, थोडासा म्हणता येईल बेड मी राखलेला आहे भाजी. भाजी व्हायचं मेथीची भाजी बघा डॉक्टर बी कसं सांगतात मेथीची भाजी म्हणजे भाजी वाईज रोजच्या खाण्यात ठेवा म्हणून आहे का नाही मी सुद्धा ना ही थोडीशी रोज आपली करून खाण्यापुरती ठेवलेली. आम्ही थोडी थोडी पिकाय ना असं कुठं 2 बेड वांगी, कुठं 2 बेड मेथी, असं घरगुती खायापुरतं आपलं करतो बिना औषधाचं. मग त्यातलीच ही भाजी मी राखून ठेवलेली, 2-3 बेड अगोदर केलं होतं. त्यातली आमच्या इकडे रविवारचा बाजार असतो त्याच्यावरती मी दिलती बाजारात विकायला, आणि ही म्हणलं आता आपण घरी करून खावावं म्हणून राखली होती. आता पोरं कधी कधी का नाही अशी मग नुसतीच एकच कालवण खात नाही तर पाताळ, म्हणून आता अगोदर भाकरी केल्या, वायचं वांग केले आणि आता म्हटलं तोंडी लावायला वायच मेथीची भाजी करते म्हणून आली वावरात. रानात जायचंय, भिजवानं चालले तर लाईट 3 दिवस असती दिवसा, मग म्हटलं ही पटकन भाजी करते आणि रानात जायचं. आता ही मस्त अशी बघा फुटीची भाजी कशी आलेली, कवळी लुसलुशीत. ही कोरडी भाजी सुद्धा मेथीची आपण जरी खाल्ली ना तरी सुद्धा चांगली असती आणि पोट साफ आपलं चांगलं होतं मेथीच्या भाजीने सुद्धा. रोजच्या जेवणात जर मेथीची भाजी म्हणजे एक तरी भाजी रोजच्या जेवणात पातळ भाजी आपण जरी केलं तरी त्याच्याबरोबर अशी का नाही सुकी भाजी सुद्धा काय ना काहीतरी पाहिजे, पण ती भाजीच पाहिजे. म्हणजे तुम्ही कशाची बी करा, मेथीची करा, तांदूळची करा, पण थोडंसं तरी असावं. रानातल्या माणसाला काम करायचं म्हणल्यावर ना एक एकच भाज्या खाऊन का नाही माणूस कटाळून जातं, त्यासोबत वाईस तोंडी लावाय असतं म्हणजे वाईस बरं पडतं. तर आता ही पेंडी दीड पेंडीचा सुमार मी भाजीचा घेते.
आता दुसरी सुद्धा दोन दोन पानावरती आलेली भाजी. आणि पुढं अर्धा अर्ध बेड मेथी टाकली, परत अशी मुंगळातनी बेडच्या, आणि पुढं वाय चाकोदाची भाजी टाकलेली. ती आता संध्याकाळी त्याला पाणी द्यायचं, म्हणजे मग ती बी 3 दिवसात ना फुटून येईल. कोथमीर सुद्धा भारी आलेली. हा काय एवढी अशी घेतली मी टोपल्यात भाजी, चांगली अशी पेंडी 1.5 पेंडीचा सुमार आहे. आता बाजारातून जर आणायचं म्हणलं तर आता ही जवळजवळ 2 पेंड्याचा सुमार आहे. आपण घरचे असल्यामुळं मनसोक्त खाऊ शकतो. आता ही एवढी ती तर बिलकुलच नाही, म्हणून आपण काय करायचं आता ही निवडायची, स्वच्छ पाण्याने धुवायची आणि मस्त अशी चुलीवरती ही भाजी करायची. तर चला आता मी घेते भाजी घरी. आता ही भाजी अशी खाली घेते आणि ह्याच्यातच टोपल्यातच निवडून टाकते. म्हणजे का नाही चांगली मस्त अशी धुतली का नाही म्हणजे त्या ह्या छिद्रातनी का नाही आपली माती खाली पडल. आता ही पटापटा निवडून घेते. आता कवळी पण भाजी आपली, त्याच्यामुळे जास्त नुसती पानं जरी नाही घेतली, असं ही देंड जरी घेतलं का नाही तर कवळी लुसलुसीत भाजी असल्यामुळं का नाही असं ही देंड सुद्धा थोडं थोडं घ्यायचं. एकदम कवळी भाजी ही, त्याच्यामुळं आता मी सगळी भाजी निवडून घेते. सगळी मस्त अशी भाजी निवडून झालेली, कवळी लुसलुशीत भाजी एकदम छान अशी आहे. आता का नाही आपण ह्याला धुवून घ्यायचंय. आता मी हे टोपल्यातच धुते, म्हणजे का नाही काय होते मातीची जी रीती असेल का नाही ही रीती का नाही सगळी अशी टोपल्यातूनच पडून जाणार खाली. हा बघा अशी खाली पाण्याने पडली का नाही की मस्त अशी का नाही ह्याच्यातली रीती जर माती थोडीफार जर राहिली असेल तर त्याच्यातनी निघून जाईल. छान अशी आपली भाजी धुवून झालेली आहे. आता मेथीची भाजी बनवायला आपल्याला काही लई सामान लागत नाही, अगदी घरातच सगळं सामान असतं आपल्या. एकदम साध्या आणि सोप्या पद्धतीने आपल्याला मेथीची भाजी बनवायची. त्याच्यासाठी बघू शकता तुम्ही मी एक 8 ते 9 हिरव्या मिरच्या देठ काढून घेतलेली. आता तर का नाही तुम्ही शेंगदाण्याचा कूट बी घालू शकता. मी इथं शेंगदाण्याचा कूट न घालता थोडीशी मुगाची डाळ घेतलेली, ही मी मेथीच्या भाजीला वापरणार आहे. 2 कुड्या लसणाच्या सोलून घेतलेल्या आहेत, तेल घेतलेले आणि चवीपुरते मीठ घेतलेले. तर सगळ्यात अगोदर आहे का नाही आता तुम्ही का नाही मेथीची भाजी करताना कुणी मिरच्या चिरून टाकतं, लसूण चिरून टाकतं, तर मी का नाही हे मीठ आणि मिरची हे आहे का नाही मी बारीक टिचून टाकणार आहे. म्हणजे तुमच्या तिखट कसं तुम्हाला लागतं, म्हणजे कुणाला जास्त तिखटाची लागती, कुणाला कमी तिखटाची भाजी लागती, लहान लहान पोरं खात असतात त्याच्यामुळे कुणी कमी तिखटाचं बी करतं. तर आपण आहे का नाही ही मिरच्या कुटून मी घालणार आहे. त्याच्यासाठी का नाही मी एक 5-6 पाकळ्या आहेत का नाही मी चिरून फोडणीला देणार आहे आणि बाकीच्या घेऊन ना ह्याच्यात ना खलबत्त्यात आहे ना टिचून आपण भाजीला ती चटणी वापरायची. आता ही चवीनुसार मीठ घालणार आहे.
आता हिरव्या मिरच्या, लसूण आणि मीठ ही दोन्ही मिश्रण करून आहे का नाही मी मस्त असं ही कुटून घेते आणि मग आपल्याला का नाही चूल पेटवायची. एकदम आहे का नाही आपल्याला मेथीची भाजी कवळी असल्यामुळं का नाही जास्त वेळ लागत सुद्धा नाही. आणि वाईच मिरची टिचून टाकली का नाही म्हणजे वाईच खायला बी तोंडाला बी चांगली वाईच चव सुटती. आणि मिरची चिरून टाकली का नाही की तिखटाचं प्रमाण थोडंसं कमी वाढतं, म्हणून आहे का नाही आपण मिरची टिचून टाकणार आहे. आता माझी हिरवी मिरची कुटून झालेली, अशी जास्त एकदम बारीक अशी मी कुटलेली नाही, आबाडधोबाड कुटलेली आहे, थोडीशी मोठवाड ठेवलेली, कारण की नाही भाजीमध्ये अशी थोडीशी मोठवाड चटणी असते का नाही म्हणजे मस्त लागते. आता माझी ही चटणी सगळी कुटून झालेली, मी ही खलबत्त्यात अशीच ठेवते आणि सगळ्यात आधी चूल पेटवून घेते. आपली झालेली. आता आपण आहे ना कढई गरम करायला ठेवायची. गरम झालेली, ह्याच्यामध्ये आता तेल घालायचंय. एक पळी दीड पळीचा सुमार मी तेल घेतलेले. आणि ह्या लसणाच्या ज्या पाकळ्या आहेत का नाही ह्या बारीक करून घ्यायच्या आहेत, तर ह्या असंच पितळीला मी असं चिरून घेते. तुम्ही असं नकाने सुद्धा नकलून टाकलं ना तरी सुद्धा चालेल, किंवा येळीने सुद्धा बारीक तुकडं केलं तरी सुद्धा चालतंय. तेल आपलं चांगलं मस्त असं गरम झालेलं आहे. गरम झालंय का, जाळ एकदा चांगला लागला की मस्त पटापटा होतो स्वयंपाक सुद्धा. चांगलं गरम झालंय बघा. एक लसणाची पाकळी टाकून मी बघितली. आता हे राहिलेलं सुद्धा चांगलं असं मस्त बघा चरचर वाहते. ही मुगाची डाळ सुद्धा मी निवडून घेतलेली, थोडीशीच घेतलेली आहे मी, ती आपल्याला भाजीला वापरायची. आता ह्याच्यातला लसूण आहे ना आपण मस्त असा भाजून घ्यायचा, चांगला सोनेरी रंग होतोपर्यंत. असा लसूण आपला भाजलेला आहे, बघू शकता. आता ही आपण जी बारीक वाटलेली चटणी ना ती आपण चांगली अशी त्या तेलात परतून घ्यायची. चांगली ही चटणी आपल्याला तेलात भाजायची.
मस्त असा चटणी भाजल्या की बघा वास लगेच सुटतो. आता आपण चटणी बी बघा मस्त अशी भाजली आपली. आता ह्याच्यामध्ये आपण ही धुतलेली भाजी टाकायची. ही भाजी एकदम बसायची नाही कढईमध्ये, म्हणून मी का नाही आता हलती वर करते, असे हलवते. आता हे राहिलेली भाजी सुद्धा सगळी अशी टाकते ह्याच्यात. बघू शकता तुम्ही मस्त अशी ही भाजी का नाही आपली मी चारी बाजूने हलवलेली सुद्धा. पण आता आपल्याला ह्याच्यात काय करायचं आहे का, आपण ना चटणी वाटताना मीठ टाकलेलं त्याच्यामुळे अंगठंच पाणी सुटलं जाते. आता ही का नाही आपण जी मूग डाळ घेतलेली का नाही ह्याचा काय पूर्ण आपल्याला गाळ करायचा नसतो, म्हणून आहे का नाही ही भाजी ह्याच्यामध्ये अशी भाजीच्या मध्ये टाकलेली मी आणि ह्याच्यावरती का नाही झाकण ठेवते, म्हणजे का नाही वाफाच्या साहाय्याने आपली ही भाजी शिजली जाईल आणि ह्यातली डाळ सुद्धा आपली चांगली अशी उरकमल. पण एक वेळ ना झाकण काढून बघूया. हा का एकदम मस्त अशी हा का डाळ सुद्धा आतली का नाही मस्त अशी आपली उरकामलेली, म्हणजे शिजत आलेली का नाही. पण आपल्याला डाळीचा का नाही गाळ नाही करायचा, म्हणून आता भाजी एक वेळ आपण परत हलवून घेऊया, म्हणजे मस्त अशी आपली भाजी शिजल नुसत्या वाफेवरती. कवळी भाजी असल्यावर तर लगेचच एक 5-10 मिनिटातच होती. शी आपली कवळी भाजी असल्यामुळे शिजत आलेली बघू शकता तुम्ही, शिजलेलीच आहे म्हणजे. पण ह्या डाळीसाठी का नाही एवढं अजून पाणी सुटतंय, तरी आपण परत एक वेळ का नाही एक 5 मिनिटं का नाही ह्याच्यावरती झाकण घालूया.
चला आता आपली भाजी झाली का बघूया. मस्त अशी भाजी झालेली, सगळं पाणी सुद्धा आटलेलं, एकदम सुटसुटीत अशी भाजी आपली झालेली बघा, एकदम छान अशी. ह्यातली डाळ सुद्धा शिजलेली, म्हणून भाजी का नाही तुम्ही शेंगदाण्याचा कूट पण वापरू शकता किंवा अशी मूग डाळ सुद्धा घातली का नाही तरी पण भाजी एक नंबर चवीला लागते बघा. मस्त अशी आपली भाजी झालेली. आता का नाही मी वांग भाकरी तर अगोदर केलेलीच आहे आणि हे जेवण आहे ना मी आता आमच्या मुलाला म्हणजे आमच्या दाद्याला वाढणार आहे. भाजी झालेली आपली, आता खाली घेते. मस्त वास सुटलाय बघा मेथीच्या भाजीचा. पोरं तर बघा एकदम मस्त अशा आवडीने खात्यात. आता हे मी स्वयंपाक तर अगोदर केलेलाच होता बघा, वांग भाकरी. आता सुरुवातीला 3 कोरा वाढते, लागली तर अजून घेईल. आणि वांग मस्त असं केलंय बघा, चुलीवरच केलेलं आहे. रानात जायचं म्हणून पटापटा डब्यातनी काढून ठेवलं होतं. मस्त असं घटमुट वाटाण वाटून केलेलं वांग आहे. आणि ही आपली मेथीची भाजी ह्याच्या तोंडी लावायला घालते आता. आणि ही रात्री मी शेंगदाण्याची आमटी केलेली होती, तर अर्धी वाटी जवळजवळ अर्धा डबा शिल्लक राहिला होता, म्हणून मग आता ही टाकून तशी करीशी द्यायची म्हणून नाही का ना मी ही चुलीवरती का नाही परतून परतून एकदम बघा असा म्हणजे थोडक्यात ना शेंगदाण्याचा महाद्या कसा असतो तशी अशी मी ही शेंगदाण्याची का नाही चटणी एकदम सुक्की केलेली. आता एवढं ताट केले मी आमच्या दाद्याला. आता जेवून दाखवल त्यो भाजी मेथीची कशी काय झाली का नाही ही बाळा आपल्याला सांग पटकन. बाब आता दुपारच्या जेवणाची भाकरी बांधते. बाबांना बी भाजी लय आवडते मेथीची, ही सुद्धा नेते रानात. तू पटापटा जेवून घे म्हणजे रानात जायला आपलं.
करू सुरुवात?
हो कर की, जेव पटापटा रानात जायचंय, 11 वाजायला आले तर. तिखट बिकट झाली का भाजी मेथीची?
अगं एकच नंबर झाली, खतरनाकच.
झाली ना.
हम्म.
आणि ती रात्रीची शेंगदाण्याची आमटी बी आठवलेली बघ की, दिसायला तर किती चांगली दिसती, मस्त अशी, किती मस्त असं त्याला तेल बिल सुटलेलं बघ. पण असं मग रात्रीचं जर अर्धी वाटी असती म्हणलं असतं मी काय आज भाजी नाही बनवणार, त्याच्याबरोबर खातं खाल्ली नसती. पण हे तुम्ही आता पडून द्यायचा नाही. रानात नेऊ का नको मग आम्हाला ती भाजी?
अगं इथं एक नाही, अगं रानात तर नकोच नेऊ, इथं एक नंबर लागते या, खतरनाक.
हाय ना, तुम्हालाच ठेवू मग ही.
आम्हालाच ठेव.
बरं चालतंय. आम्हाला नुसतं रानात वांग मेथीची भाजी ही नेते.
हम्म.
तर चला मंडळी, आमची का नाही आम्ही आज एकदम साध्या पद्धतीने गावाकडच्या पद्धतीने का नाही आम्ही मेथीची भाजी बनवलेली. आता सगळं जेवण तर दिलेले, पोरांना जेवाय घातलं. एकदा पोरांना जेवाय घातलं म्हणजे आपलं रानात जायला मोकळं होतं माणूस. तर आमची आजची भाजी कशी काय वाटली का नाही, आमच्या आजच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि आमची मेथीची भाजी कशी काय वाटली का नाही ही कमेंटमध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपीमध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.